चॉकलेटच्या रॅपरमध्ये भांगची विक्री, समाजसेवक विनय सरनाईक यांनी दिली याबाबत माहिती. न्यायालयीन कामानिमित्त न्यायालय येथे जात असताना लहान शाळकरी मुलांच्या हातात हे चॉकलेट दिसले. ते वेगळे असल्याने त्या चॉकलेटची माहिती त्या शाळकरी मुलांकडून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला असता ते पळाले. मात्र त्यातील एका विद्यार्थ्याला पकडून त्या चॉकलेटची माहिती घेतली असता त्या विद्यार्थ्याने ते चॉकलेट हातात देऊन तो सुद्धा पळाला. त्या चॉकलेटचे रॅपर उघडून पाहिले असता त्यामध्ये भांग निघाली. त्यामुळे समाजसेवक विनय सरनाईक यांनी याबाबत अकोला टाइम्सला माहिती दिली.
मी माझ्या खाजगी कामानिमित्त न्यायालय इथे जात असताना संतोषी माता चौकाच्या इकडून न्यायालय परिसराच्या इकडे वळताना, रेल्वे स्टेशन चौकाच्या इकडे जाताना मला चार शाळकरी मुलं एका चहाच्या दुकानावर भेटले. त्यांच्या हाती चार मिनार गोल्ड मनुका या नावाच्या चार प्रकारच्या अशा चॉकलेटसारख्या पॅकिंग केलेल्या गोळ्या होत्या. मी सहज तिथे थांबलो आणि बघितलं. मी पा आणि मी पण चहा घेण्याच्यासाठी थांबलो होतो तिथे. तर ते लहान मुलं त्याच्यातून काहीतरी गोळी अशी चॉकलेट काढते, पण ती हिरव्या रंगाची दिसली मला. म्हटलं हा प्रकार चॉकलेटचा नाही आहे. मी सहज त्यांना म्हटलं काय आहे, तर त्यातली दोन शाळकरी मुलं ही पळून गेली. ती चांगल्या शाळेतली होती. त्यातल्या एका मुलाला मी जबरदस्ती थांबवलं. म्हटलं तुझ्या हातातलं काय आहे ते मला चॉकलेट दाखव. तर त्यांनी माझ्या हातात चॉकलेट दिला आणि तो पळून गेला. ती चॉकलेट मी जेव्हा चॉकलेटसारखं ते पाऊच घेतलं तेव्हा तिच्यामध्ये मला भांग हा प्रकार आढळला. आज जर शाळकरी मुलं जर भांग हा प्रकार कुठेही विकत भेटतो आणि तो तो खात आहेत तर त्यांच्या येणाऱ्या भावी जीवनावर जो परिणाम होतो आहे हा फार बेकार आहे. आणि आईवडिलांचं कर्तव्य आहे की मुलगा शाळेत जाताना तो काय खातो काय नाही खात याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. माझाही मुलगा त्या शाळेत, त्या परिसरातील शाळेत रा शिकतो. सहज म्हणून मी पण बघितलं की त्या शाळेतले मुलं आहेत आणि हे भांगसारखा प्रकार खात आहे. आता सध्याचं प्रकरण पहा, पुण्यामध्ये दीडशे कोटीचं ड्रग्स पकडलं आणि तेच पार्श्वभूमी आपल्या अकोल्यात आहे. भांग हा प्रकार नशेचा आहे. आपल्या सगळ्यांना मी माझ्यातर्फे विनंती करतो की पोलिसांनी याच्यावर लक्ष घालून या भांग विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि याचा छुप्या पद्धतीने हे भँग भांग प्रकार हा मनुकाचा चॉकलेटसारख्या पॅकिंगमध्ये विकतायत आणि ते शाळकरी मुलं खातायत. याच्यावर पोलिसांनी वचक ठेवायला पाहिजे आणि याच्या तहगाळापर्यंत जाण्याचा हा त्यांचा संकल्प करून इथं जी नशेखोरीची आदत लहान शाळकरी मुलांना लागते आहे तर याचा पहा, याची विल्हेवाट लावण्यास सगळ्या पालकांनी आणि पोलिसांनी मदत करावी हीच माझी विनंती की आपल्या शाळेतील विद्यार्थी असलेल्या लहान मुलांवर लक्ष ठेवण्याची कृपा करावी की आपला मुलगा काय करतो आहे. माझी कळकळीची विनंती आहे की मुलगा हा नशेच्या आहारी गेला नाही पाहिजे, तर आईवडिलांचं लक्ष द्यावं. कृपया लक्ष ठेवा पालकांनो, हा प्रकार म्हणजे फार घृणास्पद आहे. आणि तुम्ही जर आई वडील पालक म्हणून असाल, तुमचा लहान मुलगा जर कोणत्या शाळेत असेल तर त्याच्या शाळेत जा, आजूबाजूचा परिसर चेक करा. असे जर कुठं चार मिगार मनुका गोल्ड मनुका असे जर कुठं पाऊच भेटत असेल तर त्याच्या संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन त्याची तक्रार द्या.